श्री स्वामी समर्थ. कोणताही आजार महामारीपासून कुटुंबाच्या रक्षणासाठी रोज स्वामींची ही सेवा करा. संकट तुम्हाला स्पर्श देखील करणार नाही. कोणताही आजार असू द्या किंवा कोणतीही महामारी असू द्या, यापासून आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी रोज तुम्ही स्वामींची ही सेवा करा. ही सेवा घरातल्या कोणत्याही सदस्याने केली तरी याचा लाभ तुमच्या संपूर्ण कुटुंबाला होऊ शकतो. महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, ज्यालाही शक्य असेल त्यांनी ही सेवा करू शकता, कारण याचा लाभ संपूर्ण कुटुंबाला होईल. एक संरक्षण कवच तुमच्या कुटुंबाभोवती निर्माण होईल आणि कोणताही आजार, कोणतीही महामारी, कोणताही रोग तुमच्या कुटुंबाला स्पर्श करू शकणार नाही. ही सोपी सेवा आहे. ही सेवा रोज तुम्हाला करायची आहे. एक वेळ ठरवून घ्या, सकाळची किंवा संध्याकाळची, आणि रोज त्याच वेळेस ही सेवा करायची आहे. सेवा करताना आपले हात, पाय, तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर किंवा स्वामींसमोर बसायचे आहे आणि एक दिवा, एक अगरबत्ती लावायची आणि सगळ्यात आधी एक वेळेस रामरक्षा वाचायची. रामरक्षा आपल्या नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही एक वेळेस रामरक्षा वाचावी आणि त्याच नित्यसेवा या पोथीमध्ये कालभैरव अष्टकसुद्धा दिले आहे. तर तुम्हाला कालभैरव अष्टकसुद्धा एक वेळेस वाचायचे आहे. कालभैरव अष्टक वाचून झाल्यावर तुम्हाला अकरा वेळेस फक्त महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मुक्षीयं मामृतात. सोपा मंत्र आहे, फक्त अकरा वेळेस बोलायचा आहे. तर या तीन गोष्टी तुम्हाला या सेवेमध्ये रोज करायच्या आहेत. रामरक्षा एक वेळेस, कालभैरव अष्टक एक वेळेस, महामृत्युंजय जप अकरा वेळेस. या तीन गोष्टीमध्ये म्हणजे रामरक्षा, कालभैरव अष्टक, महामृत्युंजय जप या तिन्ही गोष्टीमध्ये एवढी ताकद, एवढी शक्ती आहे जे तुमच्या कुटुंबाभोवती संरक्षण कवच निर्माण करतील आणि तुम्हाला प्रत्येक आजारातून आणि प्रत्येक महामारीतून वाचवतील. त्याचा स्पर्शसुद्धा तुम्हाला होऊ देणार नाहीत. तर नक्की ही स्वामींची सेवा रोज करा, तुम्हाला याने नक्की लाभ होईल. श्री स्वामी समर्थ.